या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अप्पर बॅक आणि फ्रोझन शोल्डरसाठीची त्या त्रासावरची उपयुक्त असणारी आसनं सांगणार आहे. फ्रोझन शोल्डरसाठी मी सोप्या क्रिया आधी सांगतो, दोन तीन क्रिया. शोल्डर रोटेशन, जे दिवसभर कॉम्प्युटरवर किंवा टेबलवर वर्क करतात त्यांचे हे शोल्डर्स फ्रीज होतात, ते स्नायू आखडले जातात. त्याच्यासाठी आपण छो-, सोप्या सोप्या क्रियांमध्ये काय लक्षात घेणार आहोत बघा. शोल्डर अप अँड डाऊन, एक दोन तीन चार अशा प्रकारे साधारण सात ते दहा वेळा तुम्हाला क्रिया करायची, गॅपने दोन वेळा. ठीक आहे. त्याच्यानंतर शोल्डर रोटेशन्स आहेत, होत नसतील तर करायचे नाहीत, जर होत असतील तरच करायचे. स्लोली एकदम दोन्ही हात समोर आणायचे, मागे न्यायचे, दोन्ही हात समोर आणायचे, मागे न्यायचे. ही क्रिया सुद्धा तुम्हाला दहा वेळा करता येईल, दोन वेळा. ठीक आहे, म्हणजे दहा दहाचे आवर्तन. जर शोल्डर मूव्ह होत नसतील तर करू नका, जर होत असतील तरच. त्यानंतर शोल्डर फार टाईट नसतील तर पुढची क्रिया आहे, उजवा हात आपण डाव्या याच्यावर ठेवलाय, कोपर खेचून इकडच्या बाजूला खेचलं, एक आले लक्षात, दोन तीन चार पाच. पुन्हा एकदा दाखवतो, विरुद्ध बाजूने हा हात मी मागे घेतला, या हाताने कोपर खेचलाय, एक दोन तीन चार पाच, पाच काउंट करायचे. या क्रिया पण तुम्हाला दोन दोन वेळा करायच्यात. ठीक आहे. त्यानंतर पुढची क्रिया अप्पर बॅकसाठी दोन्ही हात आपण समोर घेणार आहोत. हात असे बाजूला घेतलेत, सरळ केलेत आणि मागे घेतलेत. करून बघा. तुम्ही आत्ता जर व्हिडिओ बघत असाल तर पुन्हा दाखवतो एकदा. दोन्ही हात बाजूला घ्या, हाताची बोटं सरळ करा आणि मागे घेऊन जा. येतंय लक्षात? बघा, डोळे बंद करा. कुठे ताण येतोय? बरोबर शोल्डरच्या मधल्या भागामध्ये, खांद्यामध्ये आणि दोन्ही खांद्यांच्या मध्ये तो भाग सैल सोडायचा आहे. इथं सुद्धा तुम्ही पाच ते सात काउंट करायचे आणि थांबून घ्यायचे. पुन्हा सांगितलो, लक्षात घ्या. परत मागे, डोळे बंद, मन शांत, मनातल्या मनात पाच ते सात काउंट. तीन ते चार क्रिया मी सांगितल्या. यानंतरची उपयुक्त आसनं दाखवतो. हं? ती आसनं महत्वाची आहेत. पोटावरची आसनं आहेत, सोपी. दोन्ही हात मी खांद्याजवळ ठेवलेत, अप्पर बॅक आणि शोल्डरसाठी आहेत. ठीक आहे. श्वास घेत शरीर वर घेतलंय. जर खूपच स्टिफनेस असेल तर आधी सोप्या क्रिया करा, मग करा. दोन्ही हात वर, अप्पर बॅक आणि फ्रोझन शोल्डरसाठी दोन तीन, सरळ असतं भुजंगासन, तीन चार पाच. आलंय लक्षात? आता विस्तृत असतं, तोच जो दाब आपला इथं होता तो आपण पुढे घेऊन जाऊ आणि शोल्डरकडे घेऊन जाऊ त्याला. हात आधी होते इथं, मी आता पुढे घेतले. श्वास घेत शरीर वर घेतलंय, एक तुम्ही ज्यावेळी कराल त्यावेळी व्हिडिओ समोर ठेवून करून बघा, बरोबर दाब तुमच्या वरच्या बॅकमध्ये आलेला जाणवेल. इथे आपण पाच काउंट करणार आहोत. एक, दोन, तीन, चार. मी व्हिडिओ शॉर्ट व्हावं म्हणून वेगात केलेत,
तुम्ही संथ गतीने कराल. पुढचं दोन्ही हात आपण खांद्याच्या आधी होते त्याच्या आधी खाली घेतलेत. वक्र हस्त. पुढची क्रिया आहे वक्र हस्त.
मी शरीर वर घेतलंय पण हात कोपरात माझे वाकलेलेच आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच.
आलं लक्षात? परत एकदा सांगतो, हात मूळ स्थितीत ठेवून
वर सरळ हस्त, पाच काउंट
सोडून द्यायचे. पुढे हात घेऊन याच क्रमाने जायचे.
विस्तृत हस्त, पुन्हा पाच काउंट
सोडून द्यायचे. हात खाली घ्यायचे, वक्र ठेवायचे,
श्वास घेत वर घ्यायचे, वक्र हस्त, पाच काउंट. समजले?
ओके, चल.
पुन्हा एकदा लक्षात आणून देतो आपण काय काय केलंय. अप डाऊन शोल्डर हे कधी करता येतील. रोटेशन्स केलेत, हात समोर घेऊन हात खेचलाय आणि त्यानंतर आपण सरळ हस्त, वक्र हस्त आणि विस्तृत हस्त याच क्रमाने. ठीक आहे. frozen shoulder आणि अप्पर बॅकच्या ज्या पेन्स आहेत त्या नक्कीच कमी होतील. ओके, चला, गुड डे. पुन्हा पुढील जर आणखी काही त्रास असतील, फिटनेस कमवायचा असेल तर या चॅनलवर रेग्युलर क्लास येतो, तो बघा आणि एक तास सराव करा. चला, ओके.